श्री स्वामी समर्थ. आज मंगळवार 25 जून 2024, ज्येष्ठ कृष्ण चतुर्थी. आज अंगारक चतुर्थी आहे. चंद्रोदय रात्री 10 वाजून 28 मिनिटांनी आहे. चंद्राचं भ्रमण मकर राशीच्या श्रवण नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठा अधिकार आणि मान सन्मानाच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आजचा दिवस हा भाग्यवृद्धिकारक आहे. त्यामुळे आज महत्त्वाच्या निर्णयांचा आणि कामांचा पाठपुरावा करावा. आज महत्त्वाच्या आर्थिक कामांचं नियोजन आखावं. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरेल. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आजचं ग्रहमान हे विशेष दक्षतेने वागण्याचं आहे. नोकरदार मंडळींनी आज विशेष काळजीपूर्वक वागावं. वैद्यकीय आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी विशेष दक्षतेनं वागावं. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेण्यासाठी तुम्हाला साथ देणार आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. नवीन योजना राबवण्याकडे तुमचा कल राहील. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला भावनिक निर्णय न घेण्याचे संकेत देणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षतापूर्वक वागावं. आज महत्त्वाच्या आर्थिक निर्णयांचा तुम्ही पाठपुरावा करावा. नवीन योजना राबवत असताना सर्वांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारा आणि तुमची भाग्यवृद्धी करणारा आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेण्यासाठी तुम्हाला साथ देणार आहे. परंतु आज व्यवसायामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचेही संकेत देणारं ग्रहमान आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. आजचा दिवस हा नोकरदार मंडळींनी देखील सावधपणे व्यतीत करावा. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होईल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. आर्थिक स्थिरता तुम्हाला लाभेल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. वाहन आणि वास्तुसौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण भाग्यकारक ग्रहमानाचा लाभ देणार आहे. गेल्या काही दिवसांपासून ज्या आर्थिक आणि कौटुंबिक सौख्याचा तुम्ही प्रयत्न करत होतात, आज ते सौख्य तुम्हाला प्राप्त होईल. आज महत्त्वाच्या आर्थिक निर्णयांचा तुम्ही पाठपुरावा करावा. गुंतवणुकीच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला भावनिक निर्णय न घेण्याचे संकेत देणार आहे. आज विशेष दक्षतापूर्वक वागावं. साडेसातीची तीव्रता आज वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज विशेष काळजीपूर्वक वागणं गरजेचं आहे. आजचं ग्रहमान हे सावधपणे दिवस व्यतीत करावा असे संकेत देणार आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं श्रवण नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यवसाय कामानिमित्त प्रवास घडवण्याची शक्यता आहे. आजचा दिवस हा तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय आणि व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य ठरू शकतील. त्यामुळे आज तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या दृष्टीनं, नोकरीच्या दृष्टीनं, भवितव्याच्या दृष्टीनं योजना आणि आखणी करणं गरजेचं आहे. आजचा दिवस हा तुम्हाला अनेक अर्थानं लाभ देणारा ठरू शकतो.